तर नमस्कार, आपण आलेलो आहे COCच्या अजून एका ब्रँड न्यू फ्रेश व्हिडिओमध्ये. तर काय भाऊ, व्हिडिओ आधी रेकॉर्डिंग आधी करायचं विसरून गेलो, तिथं नाव काढायचं पण विसरून गेलो, पण खूप सारे प्रॉब्लेम झाले. पण आता आपण करणार आहे direct attack start. Attack start केलेला आहे आपण आपल्या Shelar एचच्या आयडीमधून, Shelar एचच्या आयडीमधून, कारण का एकच आयडी आपण केलेला आहे. आणि बघा आता इथं आपण स्टार्ट केलेला आहे ब्लीम अटॅक आहे आपला. सगळ्यात पहिला ब्लीम आपण शिकलो. ब्लीम एकदम OP attack आहे भाऊ, माहिती आहे का? Blim is OP bro. तर आता आपण केलेला आहे अटॅक ह्या ठिकाणी अशा प्रकारे. ब्लीमने आपल्याला ना व्हॅल्यू तर एकदम तगडी खाली काढून दिली आहे. 34, 36, 7, 37% आपल्याला व्हॅल्यू काढून दिलेली आहे ब्लीमने. ओनली ब्लीम, अजून आपल्याला एकही सोडले नाही. आपण लावालून करणार आहे. ब्लीम नंतर लावालून चालू केलेलं आहे. वन साईडले एक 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 सोडून सगळीकडनं लावालून अटॅक आपण केलेला आहे. तर नाईस अशी स्ट्रॅटजी आहे लावालूनची आणि ब्लीमची. तर तुम्हाला लावालून आणि ब्लीमची कशी वाटते मला जरा कमेंट करून सांगा. कमेंट करून ब्लीम आणि स्ट्रॅटजी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर एक गेम प्ले आलेला आहे, त्यासाठी सुद्धा लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून सांगा व्हिडिओ कशी वाटली. तर तुमच्यातलं कोण COC खेळत असेल तर तो आमचा क्लायंट टीमवर तुम्ही जॉईन करू शकता. आणि तुम्हाला जर हवं असलं तर तुम्ही माझ्या प्रोफाईलमधनं सुद्धा ID आणि गिल ID तुम्ही घेऊ शकता. ओके, आणि अशा प्रकारे बघता बघता आपल्या इकडे 87% व्हॅल्यूचा आपला अटॅक झालेला आहे. थोडासा राहिलेला आहे, जिथे आचल किंग आणि हे कंप्लीट करून टाकेल. अशा प्रकारे 92% झालेला आहे अटॅक, 94%, 95%, वाढता वाढता 96% झालेला आहे अटॅक, 98% अँड 99%. आणि हा अटॅक झालेला आहे पूर्णपणे सक्सेसफुल. एक फक्त राहिलेला आहे बिल्डर होम, ते सुद्धा घेतलं जाईल आचल किंगद्वारे आणि ते सुद्धा घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे 3 स्टार अटॅक, पहिलाच आपला 3 स्टार अटॅक झालेला आहे. तर नाईस अशा पद्धतीने तुम्ही बघायला गेला असेल 3 स्टार आपला एकदम OP पद्धतीने झालेला, एकदम स्मूथ.
तो माहिती पडला एंड अटॅक फेल गेला नेक्स्ट.
तर इथे पहिला डोनेशन आपण CCमधनं हायर करून घेऊ. ओके, CCमधनं हायर करून घेतलेला आहे. तर इथे ना जरा स्पेलचा प्रॉब्लेम आहे, तर आपण स्पेल एक कमी करू, मायनस केलेला आहे. स्पेल फॅक्टरीमध्ये जाऊन एक स्पीड स्पेल एक आणि इनविजिबल स्पेल घेतलेला आहे आपण. आणि इनविजिबल स्पेल माहिती आहे ना भावांनो तुम्हाला किती काम करतो. इनविजिबल स्पेल म्हणजे सगळ्यात जास्त काम करणार आता सध्या आपल्याकडे इनविजिबल स्पेलच आहे. आता काय याला डायमंडवर आपण बूस्ट करून घेऊ, कारण का आपल्याकडे आता टाईम नाही राहिला भावांनो. टाईम असता तर आपण सगळं केलं असतं, पण आता सध्या आपल्याकडे टाईमच नाही आहे.
जाऊ बाबा, किती नंबर फोडला मी? 14 ना?
टाईम is very important भोबडी असं म्हटलं जातं.
14 पण
तर आता करू आपण 14 टाउनवर अटॅक. 14 लेवलचा हा बंदा आहे, 10वा टाउनला यायचा. ओके, तर आता अटॅक स्ट्रॅटेजी आपली सेम आहे, ब्लीम अटॅक स्ट्रॅटजीच आहे आपली पण इथे सुद्धा.
हा, इथे फोडून टाकायचं आहे, सोडायचे इथे. कोण बोलतो?
आणि बघू आता काय होतं.
मनीष ना मा बोलते ना, टेन्शन नाही.
इथे लावा लोन घेतलेलं आहे ब्लीम सुकट आपण. आणि बघू आता अटॅक स्ट्रॅटेजी कुठून, मी ह्या साईडून ब्लीम सोडणार आहे. मला इथे ग्रँड वर्ल्डच्या पुढे ब्लीम पडली पाहिजे, कारण का मला टाउनलची स्पेस भेटली तर OP होऊन जाईल भावांनो. ओके, ब्लीम सुटलेला आहे ग्रँड वर्ल्डच्या ॲबिलिटीमध्ये आणि थोडासा ब्लीमला प्रॉब्लेम होणार असं वाटतं. ब्लीम सुटलेली आहे, OP nice. Invisible spell clone टाकलेला आहे, एक इनविजिबल स्पेल टाकलेला आहे, डबल एक क्लोन टाकलेला आहे, परत एक इनविजिबल टाकलेली आहे.
जेणेकरून पूर्णपणे ते हाईड होऊन जाईल. भाई पूर्णपणे से हाईड होना चाहिए ना, क्योंकि पूरी तरह से हाईड नहीं होगा तो लपडा होऊन जाणार. ओके, असा विषय आहे. आणि ते टाउनलचे तरी काढला पाहिजे. टाउनल काढ भावा, टाउनल काढ, टाउनल काढ.
अरे घर घे बस बाकी काय नाही घेतलं पण घर घे बाबा.
आ हो, शेवटी एकदम शेवटला 8च्या पॉईंटला असताना त्यांनी टाउनल काढलेला आहे भावानो, एकदम ओपीवाली.
म्हणून मला बाकी काय नाही.
आणि म्हणजे काय माहिती आहे का भावानो, टाउनल काढणं गरजेचं आहे. ब्लिमची एबिलिटी त्यासाठीच आहे की तू टाउनल काढ. आणि इथे लपडा झालेला आहे, सीसी परत आतमध्ये आलेला आहे आणि सीसी माझ्या बलूनला पूर्णपणे मारणार आहे भावांनो. सीसी आतमध्ये गेली, तिथे लपडा झाला. माझ्या आचल किंग पण लगेच आत जाऊ शकत नाही भावांनो अशा प्रकारे.
अरे यार
आणि बलून आहेत, बलून तर यार सीसी मधल्या ड्रॅगनला मारू शकणार नाहीत. इथे तर झाला सगळा घोळ भावांनो. आणि आपला हा अटॅक होणार कदाचित फेल, कारण का ड्रॅगन आपला सगळ्या बलूनला मारून टाकणार बॅक टू बॅक, एक मागोमाग एक सगळ्या ड्रॅगनला मारून टाकणार आपल्या भावांनो.
ड्रॅगन
हा अटॅक बहुत घाण झाला, खूप घाण अटॅक झाला भावांनो, खूप म्हणजे खूप घाण अटॅक झाला हा. आणि अशा प्रकारे अरे यार देवा, काय हे केलंस, गेम झाला.
फेल झाला टाके.
शा, अशा प्रकारे हा अटॅक भावांनो फेल गेलेला आहे, पूर्णपणे अटॅक हा फेल गेलेला आहे भाऊ. 48% हा व्हॅल्यू काढले, 48%, 50% तरी होते का? ओके, 2 स्टारची व्हॅल्यू आपण घेतलेली आहे ते, पण तिसरा स्टार नाही घेऊ शकत, कारण का आपल्याकडे फक्त फक्त आणि फक्त आचल किंग अवेलेबल आहे.
तुला काम कर, जेवण जेवण मोकळी हो ना. माझ्यावर काय राहिलं नाही ना, घेऊन जा.
आणि आचल किंगला हिलर आहे, पण हो आचल किंग सध्या अमर आहे, पण तिला अमरसाठी टाईम खूप कमी आहे, फक्त 1 मिनिटाचा टाईम शिल्लक राहिला. आणि आचल किंग जास्तीत जास्त 5 या 6 डिफेन्स सोडवू शकते. अशा प्रकारे बघू आता काय होतं. अजून थोडासा गेम बाकी आहे. 3 जण आपल्याला लाईव्ह बघतात आणि 3 जणांच्या लाईव्हमध्ये हा अटॅक फेल गेलेला आहे भावांनो.
आचल किंग लेट थोडी ना गेलो.
खूप वाईट वाटतंय, खूप वाईट वाटतंय.
ड्रॅगन अख्खा गेम फिरवला.
एक आचल किंगने फोडलेला आहे. 56, ओ हो हो, 44,
भाई तरी पण गाडी नाही भाई.
खूप वाईट झाला भावांनो. आणि अशा प्रकारे हा लफडा झालाय रे देवा, खूप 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 असा एकदम घाणेरड्या रीतीने फेल गेलेला अटॅक आहे.
भाई ड्रॅगन चांगलं चाललंय बाबा.
ड्रॅगन बाहेरून माझ्या ग्रँड वॉर्डला मारून गेला तरी माझं लक्ष नव्हतं भावांनो, म्हणजे काही बोला जाय, माझ्या ब्लिमवर लक्ष होतं. तर असं ब्लिम मारता मारता काय झालं कुठे झालं कळलंच नाही भावांनो. ब्लिम मारायच्या आधी त्या ड्रॅगनला आपण साईडला घेऊन मारला असता तर ओपी झालं असतं यार, पण काही बोला जाय, ठीक आहे. हा अटॅक फेल झालेला आहे.
बाबा आचल अमर आहे रे, पण टाइम कमी आहे बाबा.
2 स्टार अटॅक, 1 स्टार अटॅक, 3 स्टारचा अटॅक झालेला आहे.
आचल पूर्ण अमर आहे, मारायला कोणच नाही तिला.
एक अटॅक आपला 2 स्टारचा झालेला आहे. असं करून आपण आपल्या गिल्डसाठी ओनली 5 स्टार काढू शकलो एका अटॅकमध्ये, 2 अटॅकमध्ये सॉरी.
शी यार, एक ड्रॅगन वाटलं
पण कसं वाटलं मला लाईक केले कमेंट्स करून सांगा.
ड्रॅगन बघितलं ना रे बाबा.
जे जे COC करतात त्यांनी COC join करा, रिजॉईन करा आणि आपल्या ग्लायला कमेंट करा. आपण कंटिन्यू इथे वॉर आणि खेळत असतो. तर आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye and see you.